नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी घरगुती काढा सांगणार आहे, ज्यामुळे पोटदुखी, अपचन, गॅस, असिडिटी, उलटीचा त्रास, थकवा, शरीरातील जडजडपणा या सगळ्यांपासून फक्त 10 मिनिटांत आराम मिळतो. हा काढा पूर्णतः घरातल्या साहित्याने तयार होतो व कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. काढा का प्यावा? आजच्या धावपळीच्या जीवनात चुकीचे खाणे, ताणतणाव, फास्ट फूड, वेळेवर जेवण न करणे यामुळे पचनसंस्था कमजोर होते. त्यामुळे पोट फुगणे, अन्न नीट न पचणे, जडपणा, थकवा, आळस, असिडिटी असे त्रास सतत होतात. अशा वेळी हा काढा म्हणजे शरीराला देणारी नैसर्गिक मदत आहे. तो तुमच्या पचन प्रक्रियेला चालना देतो, रक्तशुद्धी करतो आणि शरीरात ताजेपणा आणतो. लागणारी सामग्री. हा काढा बनवायला तुम्हाला फार काही लागणार नाही. साधे घरातलेच साहित्य. आलंचा एक मध्यम तुकडा, जिरे एक चमचा, ओवा अर्धा चमचा, गवती चहा किंवा पुदिन्याची पाने 5 ते 6, तुळशीची पाने 5 ते 7, दालचिनीचा एक छोटा तुकडा, गूळ अर्धा चमचा ऐच्छिक, पाणी 2 ग्लास. ही सर्व इन्ग्रेडियंट्स पचनासाठी फायदेशीर आहेत. काढा बनवण्याची स्टेप बाय स्टेप विधी. स्टेप 1, एका पातेल्यात 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवा. स्टेप 2, पाणी गरम होत असताना त्यात आल्याचे काप किंवा कुटलेले आलं घाला. स्टेप 3, यानंतर जिरे, ओवा आणि दालचिनीचा तुकडा घाला. स्टेप 4, आता तुळशीची पाने आणि पुदिना, गवती चहा घाला. यामुळे सुगंधही येतो आणि काढ्याची शक्तीही वाढते. स्टेप 5, हे मिश्रण 10 मिनिटे मंद आचेवर उकळू द्या, जोपर्यंत पाणी अर्धे होत नाही. स्टेप 6, शेवटी हवं असल्यास थोडासा गूळ घाला. तो पचनाला मदत करतो आणि चव सुधारतो. स्टेप 7, काढा गाळून हळूहळू गरम गरम पीत जा. काढ्याचे फायदे. हा काढा पोटातील वायू लगेच बाहेर काढतो, अपचन त्वरित कमी करतो, जडपणा दूर करतो, थकवा आणि कमजोरी दूर करतो, पोटातील सूज कमी करतो, ॲसिडिटी कमी करतो, हृदय जळजळ शांत करतो, शरीरातील टॉक्सिन बाहेर टाकतो, शरीरात ताजेपणा आणि हलकेपणा देतो. यामुळे हा काढा एक डेली डिटॉक्स ड्रिंक म्हणूनही घेतला जाऊ शकतो. कसा घ्यावा? पोटदुखी किंवा अपचन झाल्यास एकदा गरम काढा प्या. थकवा किंवा जडपणा असल्यास दिवसातून एकदा. रोज डिटॉक्ससाठी आठवड्यातून 3 वेळा. ॲसिडिटी जास्त असल्यास सकाळी रिकाम्या पोटी अर्धा कप. सर्व वयोगटासाठी सुरक्षित, पण गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावा.
किती दिवस घ्यावा? सतत पोटाचे त्रास होत असल्यास 7 दिवस दररोज. अपचन गॅसचा त्रास कधीतरी होत असल्यास त्रास झाल्यावरच. शरीर शुद्धीकरणासाठी आठवड्यात 2 ते 3 वेळा. काढा नेहमी गरम गरम प्या. भोजनानंतर 30 मिनिटांनी घेणे अधिक चांगले. फास्ट फूड आणि तेलकट पदार्थ कमी खा. सकाळी हलकी चाल किंवा योग केल्यास परिणाम दुप्पट वाढतो. मित्रांनो, हा घरगुती काढा मी स्वतः वापरलेला आहे आणि हजारो लोकांनी याचा फायदा घेतला आहे. तुम्ही एकदा करून पहा, फार उपयोगी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशाच आणखी घरगुती उपायांसोबत भेटूया. धन्यवाद.